नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शक्तीपीठ महामार्गाला होणारा विरोध आणि शासनाचा शक्तीपीठ महामार्गाबद्दल आग्रह अशा दोन्ही बाजू समजून घेऊनच भाष्य करणं योग्य ठरेल, खासदार शरद पवार यांचं प्रतिपादन. Kolhapur आतील जीवबानाना जाधव पार्क परिसरात डेंग्यूची साथ, 40 ते 45 रुग्णांना डेंग्यूची लागण. संतप्त नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. अनधिकृत जाहिरात, फसवणूक आणि इतरांना त्रास देण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर वापरल्याचं सांगून सेवानिवृत्त अधिकाऱ्याची डिजिटल भामट्यांकडून तब्बल 7,86,21,696 रुपयांची फसवणूक. फ्लॅट मालकाला लवकरच मिळू शकणार फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा. महसूल मंत्र्यांकडून व्हर्टिकल सातबारा योजनेचा प्रस्ताव. पावसाळी अधिवेशनात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता. आणि बटाटे वडा नव्हे हा तर चिकन वडा. महावीर कॉलेजजवळील MB chicken vada सेंटरला मांसाहारी खवय्यांची मिळतीये पसंती. टेस्टी Kolhapur मध्ये पाहूया एका नव्या पदार्थाची चव.